जिल्हा रुग्णालयात रुग्णांना समस्या, शिवसेना ठाकरे गट आक्रमक. नंदुरबार जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा असून रुग्णांना आजारांची पूर्ण माहिती नसते. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात वेळोवेळी जनजागृती करण्यासाठी जागरूकता शिबिर, जिल्हा रुग्णालयात बेडची संख्या वाढवावी, रुग्णांच्या भोजनाच्या गुणवत्तेमध्ये सुधारणा करण्यात यावी, जिल्हा रुग्णालयात स्वच्छता राखण्यासाठी उपाययोजना कराव्या अशा मागण्यांसाठी निवेदन देण्यात आले. जिल्हा रुग्णालयात रुग्णांना होत असलेल्या समस्यांबाबत शिवसेना ठाकरे गटाकडून जिल्हा शल्य चिकित्सकांना निवेदन देण्यात आले असून सर्व समस्यांचे निराकरण 15 दिवसांच्या आत करावे, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलनाचा इशारा देण्यात आला. यावेळी उपजिल्हा प्रमुख अर्जुन मराठे यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.